डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर काँग्रेसने दलितांना आरक्षण दिलं नसतं, तर आंबेडकरांनाही भारतरत्न काँग्रेसने दिला नाही. मोदींचा राज्यसभेतून काँग्रेसवर घणाघात. शरद पवारांकडून नव्या पक्षाचं आणि चिन्हाबाबत आयोगाला ऑनलाईन पत्र सादर. निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष. वटवृक्ष आणि उगवता सूर्य या दोनही चिन्हांचा समावेश असल्याची माहिती. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना देण्याच्या निर्णयाविरोधात शरद पवारांचा पक्ष आज सुप्रीम कोर्टात धाव घेणार, तर अजित पवारांची राष्ट्रवादी ही कॅव्हेट दाखल करणार. मनोज जरांगे पाटील आज नवी मुंबई आणि मुंबई दौऱ्यावर, स्वागत सत्कारांसह नियोजित कार्यक्रमांना हजेरी. तर संध्याकाळी 6 वाजता दादरच्या शिवाजी मंदिरमध्ये घेणार पत्रकार परिषद. ठाकरे काका पुतणा एकाच वेळी कल्याण शहरात, उद्या राज ठाकरे कल्याण दौऱ्यावर, तर आदित्य ठाकरेही जाण्याची शक्यता. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापण्याचा प्रस्ताव. ब्राह्मण तरुणांना व्यावसायिक मदतीचा प्रयत्न. ओबीसी मंत्रालयातून मदत करण्याच्या आदेशामुळे वादाची शक्यता. नागपूरच्या काटोलमधील नगरपरिषदेच्या कार्यक्रमात राडा. भाजपा आणि अनिल देशमुखांच्या कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजी. फडणवीस देशमुख मंचावर असतानाच झाला गोंधळ. जायकवाडीतील सौर प्रकल्प रद्द करण्यासाठी मच्छीमार आक्रमक. जायकवाडी धरणामध्ये 10,000 मच्छीमारांचं जलसमाधी आंदोलन. आणि आजपासून राज्यातील माडच्या डॉक्टरांचं आंदोलन. सरकारच्या आश्वासनानंतरही मागण्या प्रलंबित असल्यानं संपाचं हत्यार. तोडगा काढण्यासाठी अजित पवारांनी बोलावली बैठक.